मराठा समाजाला आरक्षण मिळालं असलं तरी jarange patil सगळे सोयरे यांच्या बाबतीत अंमलबजावणीवर ठाम आहेत. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांनी कुणालाही पाठिंबा दिला नव्हता. मात्र महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्याचा प्रचार संपला आणि jarange patil आक्रमक होत आहेत. विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला आहे.
आपल्या मागण्या मान्य होत नसल्याने अखेर manoj jarange patil यांनी शेवटचं हत्यार उपसलंय. लोकसभा निवडणुकीत manoj jarange patil यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली. कोणत्याही राजकीय पक्षांना पाठिंबा दिला नाही. मात्र आता त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याची अंमलबजावणी झाली नाही तर विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असं manoj jarange patil यांनी जाहीर केलंय.
आमचा हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, आम्हाला काही राजकारणात जायचं नाही. पण नाही दिलं मग विधानसभेला मात्र सगळ्या जाती धर्माचे उमेदवार मी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात देऊन मैदानातच राहणार. हा, आणि गोरगरिबाच्या हातात मुस्लिम बांधव, दलित बांधव, मराठा बांधव, बारा बलुतेदार, लिंगायत बांधव यांच्या गोरगरिबांच्या हातात सत्ता दिल्याशिवाय आता मराठे थांबत नाही. मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले, स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली. त्यांना सुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचंय, मग त्यांनाही त्या टायमाला कळल मराठ्यांची ताकद काय. कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार आहे. ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपन न सांगितलं त्याला पाडून सुद्धा आम्ही दाखवणार.
दरम्यान बीड लोकसभा मतदारसंघात pankaja mundhe आणि बजरंग सोनवणेंमध्ये सामना रंगला. या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा मुद्दा अग्रस्थानी राहिलाय. मात्र या निमित्तानं बीडच्या प्रचारात मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळाला. आता याच मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंवर सुद्धा निशाणा साधलाय. तर त्याचवेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय.
धनंजय मुंडेबद्दल माझं एक वैयक्तिक मत होतं की तो माणूस जातीवाद नाही करत, तो मराठ्यांचा उपकार ठेवतो किंवा समाजाचा कोणच्या असं उपकार ठेवतो. पण ते जे एकूण बघतोत ना तर ते कार्यकर्ते मारून टाकेन मला. <laughs> अरे झोपी ते बाळ तो अंड्यात मारतो आणि कुठं कचाट्यात मारतो. मा तुम्ही चुकच करू नका, तुम्हाला खरं सांगतो मी. हा, तुम्ही ह्या भानगडीत पडूच नका. इथून मग काय झालं असं मला नाही माहीत, पण माझी जात आता एक झालेली आणि ती मला मारून टाकणार कचाट्यात सापडून दे. मग तर रोज बेडात येणार मी. आता काय मारतो तू, कशाला भानगडीत पडतो? कोणी केलं ओबीसी मराठा जातीवाद? कोण म्हणलं? आम्ही काय म्हणलो का? त्यांच्याच क्लिपा व्हायरल व्हायला लागल्यात बिडा. मराठी एक झाले आणि अमकं झालं आणि तमकं झालं. मराठी एक झाले तर तुमच्या व्यासपीठावर मराठ्याला बसायला जागा नाही. आणि निवडणूक आली की मराठ्यांचं पुढं पुढं करायचं, चपलासकट पाया पडायचं, पदरं पसरायचे, एवढ्याच वेळेस द्या म्हणायचं. मग मराठ्यांनी लेखबाळ म्हणून बघायचं आणि मराठ्यांनी ताकदीनं सहकार्य करायचं आणि एकदा वेळ संकट निघून गेलं की गुरुगुरु करायची. मराठी लेचेपेचे नाहीत. हो, लेचेपेचे नाही, त्या भानगडीत पडू नका. मला जी मारणार आहेत ना तुम्ही, जी गोळी ज्या रंगाची चाटून जाईल ना ते रंगच ठेवणार नाहीत मराठे. पहिल्यांदा खरं बोलले. कुठंतरी पत्रकार परिषद होती, ते म्हणले jarange patil हे नाही आहेत कोणाच्याच बाजूनं, ना युतीच्या बाजूने आहेत ना महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. ते पहिल्यांदा एक तर जिंदगीत खरं बोलले, त्यामुळे त्यांना मार्क देणं गरजेचं आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीचा बीड हा केंद्रबिंदू असल्याने यंदा येथील निवडणुकीला जातीय रंग लागल्याचं दिसून आलं. बीडमध्ये जरांगे फॅक्टर अधिक ठळकपणे जाणवण्याची शक्यता आहे. हाच धागा पकडत भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी नाशिकच्या प्रचारसभेत मनातील खंत बोलून दाखवली. कोणत्याही अफवांना बळी पडू नका असं आवाहन केलं.
कुठल्याही अफवांना बळी पडू नये, कारण मी माझ्या अफवांना खूप सामोरे गेले माझ्या निवडणुकीत. आता इतक्या अफवा, इतक्या अफवा की विचारू नका. कारण माझ्या असण्याचा कुणाला फायदा झाला तर मला त्याचा गर्व आहे, पण माझ्या नसण्याने कुणाला नुकसान झालं तर ते योग्य नाही. आणि म्हणून मी आले. मी पण खिंड लढवत होते ना बाबा, त्या बीडमध्ये काय कमी ताप होता का माझ्या डोक्याला? कुणी उठलं की बीड, कुणी उठलं की बीड. आता बीडची किंमत देशाला कळली आहे, बीडची किंमत सगळ्यांना कळलेली आहे. आता ते किंमत ठेवणार आहेत, मला विश्वास आहे.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाचा शेवटचा टप्पा सोमवारी वीस मे रोजी पार पडतोय. त्यामुळे मराठा आरक्षणाचे नेते मनोज jarange patil हळूहळू आपली भूमिका स्पष्ट करतायत. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. अशातच विधानसभा निवडणूक लढवण्याचा इशारा देत जरांगे पाटलांनी राजकीय पक्षांना घाम फोडलाय हे मात्र नक्की. सचिन जिरे, pudhari news, Sambhajinagar.